विषय म्हणजे आपली संपली टीपी. गोवा बघा गोवा. आपल्याला असं नाही गरम थंड काय असेल ते भेटलं हे नशीब. काय काय लोकांच्या नशिबात हे पण नसते. बारिश खतम ही नहीं हो रे भाई, इधर कंटिन्युअसली चालू आहे बारिश. एंट्री वगैरे सगळे झालेली आहे, चेक केले पेपर. शॉर्ट व्हिडिओ करतोय बघा, दिसते मी. कसा वाटला सीन? एक नंबर ना मित्रांनो. मी सुद्धा बघून हैराण झालो का एवढा इथे क्लायमेट छान आहे ना. मी आता आहे बरोबर कर्नाटकमध्ये आणि कधी आलो कसा आलो ते सगळं तुम्हाला मी या ब्लॉगवर सांगणार. मित्रांनो आपल्याला गाडी भरायची आहे कारवारमधनं, नेव्ही बेस कॅम्पमधनं, आणि आपल्याला इथून भरून जायचं आहे. ते सुद्धा आपल्याला जायचं आहे मुंबईमध्ये, बरोबर कुलाबा नेव्ही नगरमध्ये. मित्रांनो बरोबर किलोमीटर आहे 640 किलोमीटरचा आपला प्रवास होणार आहे मित्रांनो. छान मजा येणार आहे, कारण आता वाजले तर बरोबर 2 वाजलेत आणि आपण हे बघा फायनली आपली गाडी वगैरे सगळं आपण लोड करून आणलेली आहे, कारण आतमध्ये मोबाईल वगैरे कॅमेरा वगैरे काय अलाउड नव्हता, सगळं आपला सगळा जमा होता. तर त्याच्यामुळे विचार केला की आपण डायरेक्टली आपली गाडी लोड करून आपण डायरेक्टली फायनली आपण ब्लॉग स्टार्ट करणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो चला आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. चला मित्रांनो आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो आपल्याला पहिला लागलेला आहे टर्नल कारवारचा. मित्रांनो चला जाऊया आतमध्ये, कारण बॅक टू बॅक 2 टर्नल आहेत. हो हो हो, जेटी जवळ आहे बघा, बीच बघा बीच. भावानो कारवारचा बीच बघा, एक नंबर ना भावानो. आता आपण 2 5 2 टर्नल आपण क्रॉस केले आणि इथे बघा भावानो आपण ओरिजिनल तर कधी बघितले नाहीत, फक्त वरती आकाशात उडताना बघितलेले. फायटर विमान आहे ARK 16 खतरनाक. आणि हे बोर्ड बघा K94. Actually आपण इथे जाऊ शकतो, पण आता आपण हाय बरोबर आता ब्रिजवरती बघा. आणि खाली बघा या साईडला जो समुद्र कारवारचा बीच आहे. चला बघून निघालो तर डायरेक्टली जाऊया आपल्या प्रवासाला, कारण आता आपण आहे आता कर्नाटक क्रॉस करणार आहे. फक्त राहिले 13 किलोमीटर बॉर्डर लागेल आपल्याला गोव्याची. आणि विषय म्हणजे आपली संपली टीपी कर्नाटकची, तर त्याच्यामुळे पुढे काय प्रॉब्लेम नको व्हायला. तर चला फटाफट फटाफट निघूया आतमध्ये आणि पहिला गोव्याच्या आतमध्ये जाऊया, कारण आपली गोव्याची टीपी तर आपली आहेच. चला मग आतमध्ये जाऊया. चला मित्रांनो हे बघा फायनली आपण बॉर्डरला पोहोचलो आहे आणि ही आहे बरोबर कर्नाटकची बॉर्डर आणि गोव्याची बॉर्डर.
हे बघ या साईडला आपल्याला ती लागली ती पहिली आपली कर्नाटकची, आणि जो हा समोर ग्रीन बोर्ड दिसतोय ती आहे गोव्याची. Come to Goa. भावाने बघ इथे आपल्याला एंट्री द्यायला लागेल. नेव्हीचं सामान साहेब, घर सामान.
उधर गाड़ी लगा के आओ, बिल लेके आओ.
एक मिनिट भावाने, आपल्याला थांबवलेलं आहे पोलीस अधिकाऱ्यांनी. ते बोलले की गाडी थांबवू तिकडे, तर त्यांना आपण त्यांना एंट्री वगैरे देऊया आणि निघूया. जास्त काय मचमच करायची नाही, तुम्हाला माहिती आहे ना. तर चला भाऊ, नाही बघा एंट्री वगैरे सगळं झालेली आहे. चेक केले पेपर, ते बोलले की फक्त पेपर दाखव, मग झाला. फायनली आपली एंट्री, आपण जाऊ शकतो आता. फायनली आपण गोव्यामध्ये तरी एंटर केली, तुम्हाला माहितीच आहे. चला जाऊया आपल्या गोव्यामध्ये आणि आपल्या कोकणामध्ये. मित्रांनो थांबलो तर बरोबर आपण डिझेल भरायला, कारण विषय असा झाला इथे सुद्धा डिझेल 88.64 काहीतरी आहे, पण कर्नाटकमध्ये ह्याच्यापेक्षा स्वस्त आहे.
ना.
नाही, अजिबात नाही, सेम आहे,
जास्त आहे.
जास्त आहे कर्नाटकमध्ये. आईला उलट बरा झाला कर्नाटकमध्ये थांबलो नाही, पण डायरेक्ट आलो आपण डायरेक्ट गोव्याच्या आतमध्ये आणि इथे एंट्री दिली. नशीब पैसे होते खिशात सुट्टे, म्हणून एंट्री दिली डायरेक्टली आणि आतमध्ये आलो. हे बघा आता इथे बरोबर डिझेल बरोबर 88.65 इथे फुल करून घेऊया. आपली गाडी ऑलरेडी आपली ब्लिंक करत होती, डिझेल भरून यांना पेमेंट करून पटकन निघूया. तर मित्रांनो फायनली आपण डिझेल टाकून निघालो. आपल्या गाडीमध्ये डिझेल बसलाय बरोबर 4730 रुपयाचा बसलाय, 51 का 52 लिटर समथिंग गेलाय. मित्रांनो आपण मुंबईमधनं निघालेलो बरोबर बुधवारी आणि आपली बुकिंग होती कुलाबा नेव्ही नगर ते directly Karwar navy base camp या ठिकाणी होती. तर मित्रांनो मी ब्लॉग करणार होतो, ब्लॉग चालू केलेला आणि त्या पार्टीनी जिचा घर सामान होता त्या पार्टीने डायरेक्टली आपली गाडी बघितला आणि ते बोलले की दादा तू यूट्यूबर है क्या? हाँ मालिक मैं यूट्यूबर हूँ. तर ते बोले आप वीडियो मत निकालना क्योंकि मेरी वहाँ पे पोस्टिंग हो रही है. तर कुठेतरी मोठा साहेब होता नेव्हीचा, तर त्याच्यामुळे विचार केला की नाही जर ह्यांना प्रॉब्लेम होत असेल आपल्यामुळे तर आपण ही व्हिडिओ नाही करणार. तर म्हणून विचार केला मित्रांनो की आपण ही व्हिडिओ नाही केली. आणि आता सुद्धा आपण नेव्हीचा घर सामान घेतला आहे आणि तो सुद्धा मोठा ऑफिसर आहे आणि आपल्याला घेऊन जायचं बरोबर नेव्ही नगरला कुलाब्याला. तर मित्रांनो असा प्रॉब्लेम झालेला, त्याच्यामुळे मी ब्लॉग केला नाही आणि एक छोटीशी व्हिडिओ केलेली आहे, ती सुद्धा आपल्या यूट्यूबच्या चॅनलला टाकलेली आहे, ती सुद्धा आवर्जून बघा मित्रांनो. आपले फॅमिली मेंबर आलेले अभिजित दादा मडगावमधनं भेटायला आलेले आहे. तर मित्रांनो चला आपला प्रवास आपल्या कोकणातला आपल्या गोव्यातला चालू झालेला आहे फायनली मित्रांनो. आणि आपण 2 दिवस राहून आपली गाडी भरलेली तिकडे.
आणि आपल्याला ही बुकिंग दिली आहे मुंबईत सुद्धा आणि ही सुद्धा बुकिंग दिलेली मित्रांनो आपला फॅमिली मेंबर जॉन सेना, त्याचा यूट्यूब चॅनल तुम्हाला मी मागेच तुम्हाला त्यांना भेटवलेला. तर चला मित्रांनो, प्रवास कंटिन्यू झालेला आहे, चालू प्रवास झालेली आपल्या आता या गोव्याच्या घाटची. आता पुढे आपल्याला घाट लागेल. पावसाचं वातावरण भावांनो खरं सांगतो, पाऊस म्हटला ना की जाम मजा येते गाडी चालवायला, तेवढीच जास्त रिस्क सुद्धा असते गाडी चालवण्याची. हे बघा आता आपल्याला लागलेलं आहे बरोबर घाट चालू होईल आता गोव्याचा. हा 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 भावानो कसं वाटतं मित्रांनो हा क्लायमेट बघून नक्की कमेंट करा भावानो, कारण तुमच्या कमेंट ना आपल्या हृदयाला स्पर्श करणारे असतात, खरं सांगतो मित्रांनो. घाट चालू झालेला आपला. मित्रांनो एवढा जोरात पाऊस होतोय, खूप म्हणजे खूप पाऊस जोरात जोरात येतोय, दाखवतो तुम्हाला बघा. आणि आता मी ह्या जोरात पावसामध्ये या भाईला म्हणजे या कॅमेराला बाहेर काढणार आहे. बघूया पावसामध्ये कसा आपल्याला फुटेज देतो. चला, खतरनाक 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 भावा, खतरनाक. गोवा भाई गोवा, बारिश का मौसम है गोवा, गोवा में भिगो गोवा में. मित्रांनो पाऊस का थांबायचं नाव अजिबात घेत नाही आणि माझा वायफर सुद्धा हा बघा, हा बघा, ए रसाळ्या, अरे हो की ठीक नाही होत्या भावांनो. हे बघा, हे मित्रांनो, हा बघा या कुकरमध्ये आपण मित्रांनो काल रात्री जेवण बनवलेला. तर चला मित्रांनो, खूप भूक लागली आणि वाजल्या आता बरोबर 3:15 होऊन गेलेत. सकाळी नाश्ता सुद्धा नव्हता केलेला आपण, कारण डायरेक्ट गेलो आपण गाडी लोड करायला.
तर इथे कुठेतरी आपण लेफ्टला गाडी लावूया आणि जेवून घेऊया. चला पहिला भाई लोग, बेतुल बेतुल बारिश भाई, बारिश बारिश खत्म ही नहीं हो रही भाई, इधर कंटिन्युअसली चालू है बारिश. चला मित्रांनो इथं थांबूया जरा बघा आणि जेवून घेऊया, कारण तुम्हाला माहितीच आहे भूक तर लागली आपल्याला. हे बघा, चला मित्रांनो जेवण काढूया पहिला, अरे लागले भूक ना. तर आता ताट सुद्धा आतमध्ये पेटीमध्ये आहे, तर त्याच्यामुळे काढू शकत नाही आपल्याला. हा बघा, हाच आपला ताट आणि हाच आपला राईस. ॲक्च्युली खराब नाही झालेला आहे, मी वास होतो एक नंबर, अजून सुद्धा भाऊ एक नंबर आहे. हे बघा आपल्या ताटात घेऊया स्पेशल. <laughs> काय भाऊ तुम्हाला माहितीच आहे आपण हा ड्रायव्हर, तर त्याच्यामुळे जी वेळ येते त्या वेळेनुसार आपल्याला वागावं लागते. आपण घरी नाही की आपल्या आईने किंवा आपल्या मिसेसने आपल्याला वाढलं जेवायला एकदा एका मोठ्या ताटामध्ये आणि घेतला जेवायला, तसं नाही. थंड तर थंड, पण भाऊ खाऊन घेऊया. आपल्याला असं नाही गरम थंड काय असेल ते भेटलं हे नशीब, काय काय लोकांच्या नशिबात हे पण नसते, बरोबर ना. हे बघा मित्रांनो आपला डिनर टेबल, हात असे आपले ऑलरेडी चांगलेच आहेत. हे बघा पाय बाहेर हात काढला, पाऊस चालूच आहे कंटिन्यू. आणि हे बघा असं चोळले, काम भारी पुलाखाली, <laughs> एक नंबर. चला मित्रांनो जेवायला या, जेवायला या मित्रांनो, कारण आपल्या महाराष्ट्रात एक पद्धत आहे, जेवण जेवायच्या आधी तुमच्यासारख्या लाडक्या माणसांना जेवायला बोलवायचा. <laughs> जेवायला मित्रांनो, कारण मी केलेली रात्री खिचडी केली, खिचडी नाही बिर्याणी झालेली, बिर्याणी व्हेज बिर्याणी. त्याच्यामुळे ना रात्री जेवलो मस्त की, जेवून झोपलो, कारण रात्री 10:30 वाजता जेवून झोपलो. मी व्हिडिओ वगैरे एडिट केली, व्हिडिओ पोस्ट केली. आपण विजापूरवरनं प्रवास केला डोंबिवलीचा, ती व्हिडिओ मी फटाफट एडिट केली आणि लगेच टाकून दिले, कारण मग का मला वेळ नाही एडिट करायला सुद्धा, कंटिन्यू बुकिंग. कारण कसं होतं, कॅमेरासुद्धा आपण हँडल करतोय, स्टेअरिंगसुद्धा आपण हँडल करतोय, प्रत्येक गोष्टी मी स्वतः फेस करून गाडी चालवतोय, प्लस कॅमेरा ऑपरेट करतोय. आणि एका ठिकाणी आता मोबाईलवरती फोन करतात आपले फॅमिली मेंबर्ससुद्धा भरपूर फोन करतात आपल्याला, आणि आपण त्या सगळ्यांचेच फोन रिसीव्ह करतो आणि सगळ्यांना रिप्लाय चांगले देतो. तर मित्रांनो शॉर्ट व्हिडिओ करतोय बघा, दिसते मी शॉर्ट व्हिडिओ. <laughs> कारण तुम्हाला एक मोठा ब्लॉग सगळं तुम्हाला एक छोटीशी शॉर्ट व्हिडिओ तरी आली पाहिजे ना, म्हणून हा प्रवास चालू आहे बघा. <laughs> पण आता कॅमेरा घेतल्यामुळे ना जरा या मोबाईलला जरा आराम भेटला, तर एक नंबर झाला. चला 10 सेकंदाची शॉर्ट व्हिडिओ लई झाली, जेणेकरून तुम्हाला कसं काय काय लोकांना व्हिडिओ बघायला टाईम नसतोय, तर ते शॉर्ट व्हिडिओ बघून लगेच आपला मन हलका करतात. चला मित्रांनो, जेव्हा थांबे ना पुढे. मित्रांनो पोहोचलो बरोबर मडगावला. हा मडगावला सरळ रस्ता आहे सिटीमध्ये आणि आपण घेतली आहे फ्रेशमध्ये आलेलो एकदम. हे बघा आपल्याला जायचं ह्या रोडने मडगाव. मित्रांनो बघा राईट साईडला सिटी गेली आहे, समोर सुद्धा सिटी आहे मडगावची. आणि आपल्याला घ्यायचा लेफ्ट आणि पुढे लागेल आपल्याला बरोबर मडगाव स्टँड. बघा विमानतळ बरोबर 30 किलोमीटर, वास्को 35, मुख्य कार्यालय फक्त काहीतरी जे आहे ते मी बघितलं नाही किलोमीटर. पण भावांनो पाऊस जाम जोरात आहे भाऊ, नाथ खुळा भाऊ. हे बघा राईट साईडला आहे AC stand मडगावचा. कसा वाटतं भावानो गोवा आणि आपले गोवेकर भावानो, कोण गोवेकर असतील त्यांनी आपली ब्लॉग बघितला असेल तर मित्रांनो कमेंट करा भावानो. नेक्स्ट टाइम मला 100% तुम्हाला सुद्धा भेटून जाईल आपण. हे बघा राईट साईडला हा आहे बरोबर स्टँड. चला इथनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. मित्रांनो आता बरोबर पोचलो आहे वेर्ना. भावानो राईट हँड साईडला वेर्ना MIDC आहे या साईडला, आणि हा लेफ्ट साईडला रस्ता चालला आहे तो डायरेक्टली वास्को the gamma, म्हणजे या साईडला एअरपोर्टला जाईल. चला मित्रांनो आपण म्हापसा सोडून पुढे आलो तर भरपूर आहे बघा. आता आपल्याला पुढे लागेल बांदा बॉर्डर. हे बघा आपला आहे बघा गोवा, बघा गोवा पेडणे. मित्रांनो हा जो पेडणेचा बोर्ड दिसलाय इथून बरोबर लेफ्ट जाईल तो डायरेक्टली भावानो माझी इथे कुलदैवत आहे, मंदिर आहे कुलदेवतेचा नागनाथ महाराज. तर इथून आपल्या लेफ्ट आहे, पण आता आपल्या सध्या तरी आता जाऊ शकत नाही, तुम्हाला माहितीच आहे. पण जेव्हा जेव्हा येतो मी तेव्हा तेव्हा 100% दर्शन करून येतो पेडण्यात जाऊन. चला हे बघा अजिबात थांबला नाही, अजिबात नाही. 2 तास झाले कंटिन्यू पाऊस पडतोय मित्रांनो. या पावसामध्ये ना मित्रांनो एखाद्या ठिकाणी पाणी साचलं असेल ना आणि आपण जर गाडी फुल स्पीडला नेली तर कधी कधी काय होते, तो पाणी ना आपल्या काचेवरती येतो. तर तेव्हा ना खूप ड्रायव्हर असे भरपूर जण घाबरतात. तर मित्रांनो घाबरायची काही गरज नसते. तुम्ही स्टेरिंग एकदम व्यवस्थित घट्ट पकडून ठेवली ना त्याच लेनला तर मित्रांनो खरं सांगतो तुम्हाला काही होऊ शकत नाही. पण जर एखादा समजा एक सेकंद तरी समजा माणूस घाबरला, ड्रायव्हर घाबरला तर 100% काय ना काहीतरी अपघात होण्याचा काहीतरी चान्सेस असतात. जर दिसायचाच पूर्ण बंद झाला तर पूर्णपणे स्टेरिंग टाईट पकडा, लक्षात ठेवा कधी पण. तर चला मित्रांनो आता आपण पोचू बरोबर बॉर्डरला. चला, वाजल्या जाता बरोबर 5:30. मित्रांनो वायफर आहे बघा, पाऊस जोरात चालू आहे आणि हे बघा वायफरने पूर्ण साथ सोडले बघा. हे बघा सगळ्या सगळ्या ठिकाणी फिरतोय बघा, वायफरच चालत नाही. आता तर काळोख होईल तर गाडी कशी चालवणार. जरा पुढे जाऊन असं थांबूया जरा आणि जरा काय झालंय प्रॉब्लेम तो पहिला सॉल्व्ह करूया, तरच आपण पुढे जाऊया. चला जरा थांबूया पुढे. पाहून थांबलोय जरा, कारण समोरचं काहीच दिसत नाही. आपला वायफर बंद पडलाय बघा, हे काढलेलं आहे बघा फ्यूज सॉकेट आणि हे सुद्धा काढले बघा, फ्यूज काढून ठेवले. हा 15 नंबरचा आहे, तो एकदा चेक करूया चालू होतोय का, कारण चालू तर झाला पाहिजे. आता रात्र होईलच थोडा एक दीड तासात, आपण गाडी तर चालवू शकत नाही, तर पहिला चालू होतंय का पहिला चेक करूया. चला तर मित्रांनो हे बघा चेंज केला आहे बघा, आतमध्ये जळालेला आहे बघा काळा काळा. आणि वायफर बघूया आता चालू करून. चला मस्त की फायनली झालेलं आहे रेडी. तर पुढे लागेल आता बॉर्डर लागेल, चला वर मस्त की चहा वगैरे पिऊ पुढे बॉर्डर क्रॉस झाल्यानंतर. चला बॉर्डर आलेली आहे बघा, गोवा पत्रादेवी बॉर्डर. हा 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 भावानो एक नंबर पाऊस आहे. पावसामध्ये कोण चेकिंगसाठी कोण उभा नाही हे बघा. चला मित्रांनो फायनली आपला प्रवेश आपल्याच महाराष्ट्रामध्ये झालेला आहे मित्रांनो 4 दिवसानंतर. कारण आजचा जो दिवस आहे ना मित्रांनो चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी म्हणजेच पूर्ण दिवस झाल्यानंतर पाचव्या दिवशी आपण प्रॉपर मुंबईमध्ये असणार आहे मित्रांनो. मित्रांनो आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे 6:30. इथं बघा कणकवली 42, राजापूर 99. मित्रांनो इथून बरोबर कुडाळ स्टेशन जवळच आहे आणि मालवण बरोबर 34 किलोमीटर आहे इथनं. हा हा अहो ना चला कुठेतरी मस्त कडकमध्ये चहा पिऊया जरा. ओरस मित्रांनो ओरसला पोचलोय, मस्त चहावर पियालो आणि लगेच निघालो फटकन. खारेपाटण मित्रांनो आता जस्ट खारेपाटण गेला. मित्रांनो टोलवरती पोचलोय, आता पुढे आपल्याला लागेल राजापूर डेपो लागेल. आणि मित्रांनो तिथे आपला फॅमिली मेंबर आलेला आहे आपल्याला भेटायला, त्याची सुद्धा गाडी आहे. राजापूर फायनली बघा राजापूरला आपण पोहोचलोय. मित्रांनो फायनली आपण गाडी ते वरती ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या आपण लावले गाडी. आणि आपण तुम्हाला मगाशीच बोललो, आपल्याला भेटणारा तो जॉन सिन्हा 3 स्टार. आपलं यूट्यूब चॅनल तुम्हालाही मागे सुद्धा आपण त्याला भेटून दिलेला. तर तो जेवलाय बघा, जेवायला बसला हॉटेलला, आपण त्याला भेटूया. भाऊ कसा आहेस?
नमस्कार, एकदम मस्त. आणि जेवायला या मित्रांनो, आणि thank you तुम्ही सपोर्ट केल्याबद्दल.
हे बघा, आणि भावाने बघा जेवण का मागवलं, चिकन.
चिकन मागवलं की उपवास होता की माझा एक उपवासाचा नियम आहे, रागू नका मित्रांनो, की प्रत्येकाचा नियम असतात.
भाऊ उपवास वगैरे नाही?
मी सकाळी उपवास पकडतो आणि संध्याकाळी सोडतो, कारण की आपली ड्रायव्हिंग आहे.
हां बरोबर बरोबर बरोबर, ॲक्च्युअली
ड्रायव्हरला तुम्ही माहिती, तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे, ड्रायव्हरला वेळ पण भेटत नाही, कधी कधी जेवायला पण भेटत नाही.
100
त्यापेक्षा मी सकाळी पकडतो, म्हणजे उजाडला आणि मावळलं असं करतो आणि उपवास मी सोडून देतो.
100%.
असं का म्हणून जेवायला की आता आपला थोडासा 2 जिल्हे बाहेर आलेत.
नक्की नक्की 100%. आता तुझा प्रवास इथनं कुठे?
आज राजापुरामध्ये खाली होईल आणि सकाळी लगेच वेंगुर्ला, वेंगुर्ला म्हणजे कुडाल, कुडाळमध्ये खाली करून आपलं माझं मन चाललंय की दहीहंडीचा दिवस आलाय आणि दहीहंडी म्हणजे आपल्या मनाचा राजा आहे.
हां हां हां
इथं दिवस थांबण्यापेक्षा, इथं राहण्यापेक्षा इथं कोण आपला नाही, आपला गाव घरी आहे.
100%.
घरी जाऊन मस्त दहीहंडी करू, पाहिजे तर रिपीट येऊ आपण, पण गाडी तर लावणार आणि सकाळी मी निघणार आहे घरी यायला.
हां
असा माझा प्लॅन चाललाय.
चालेल चालेल चालेल, जेवून घे, जेवून घे.
तर खरं म्हणजे तुझ्या पाठीत यायचा होता, पण आता काही वेळच नाही, असं नशीब असतं आपल्यासोबत.
नाही नाही 100%. हे बघा मित्रांनो, आपल्याला बघा सोलकडी मागवली आहे, कोकण स्पेशल सोलकडी पिऊ आपण.
कोकण पेशंट सोलकडे आहे आणि आवडते सोलकडे त्यांची.
हां मामा एक नंबर सोलकडी,
हे मस्त मस्त आहे.
नाद नाही भाऊ. आपण जेवणार तर नाही, आपण दुपारी जेवलेलो 4 वाजता, तुम्हाला माहितीच आहे.
आणि जेवून झोप येणार 100%,
आता डायरेक्ट आपला प्रवास डायरेक्टली नॉनस्टॉप, जेव्हा जिथपर्यंत गाडी जाते तिथपर्यंत डोळे चालू आहेत तोपर्यंत.
100%.
चला भावाला भेटून सुद्धा बरा वाटला.
या जेव्हा तुम्ही पण.
चला मित्रांनो, हे बघा आपण आता वाटोळ मार्गे चाललोय. बघा रस्त्याला कोण नाही, फक्त माझीच गाडी एकटी असणार. मित्रांनो राईट टर्न मारल्यापासून कंटिन्यू मी गाडी एकटाच चालवतोय बघा. कारण बघा मनामध्ये भीती ठेवायची नाही कोणताही मोठा प्रवास करताना, कारण मी तर अजिबात ठेवत नाही मनामध्ये भीती. देवरुख भावानो एकदाच आलो रे आपल्या मेन रोडला. कारण भावानो आता सुद्धा बघा माझ्या पाठीमागे सुद्धा हे बघा दाखवतो तुम्हाला, एकही सुद्धा गाडी नाही. आणि आपण आता बरोबर आहे बघा, हा स्टँड आहे संगमेश्वरचा, इथे बाहेर पडलोय. मित्रांनो काय माहिती आहे, कोकणात गाडी चालवायची सवय, त्याच्यामुळे भीती मुळात मी कधी करतच नाही. आणि तुम्ही जर समजा आलात तर अजिबात घाबरू नका, बिंदासपणे रात्रंदिवस कधी पण गाडी चालवा, इथे कुठलाही त्रास होत नाही भावानो, खरंच सांगतो. तर मित्रांनो बघा इथे पेट्रोल पंप आहे, पार्किंग केले इथे. हा बघा पेट्रोल पंप. मित्रांनो वाजले आता बरोबर 12:45 आणि आता आपण बरोबर आहे संगमेश्वर सोडून भरपूर पुढे आलेलो. साधारण सावर्डा जस्ट सोडलेलं आहे आणि पाहून आता पुढे जायची इच्छा अजिबात नाही. तर करूया गाडीमध्ये आराम आणि भेटूया लवकर. चला.